नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, हरभरा, मका, तूर आणि संत्रा बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात आठवड्याच्या शेवटी म्हणजे शनिवारी सोयाबीनचे दर स्थिरावले होते. प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव चार हजार सातशे पन्नास ते चार हजार आठशे पन्नास रुपये या दरम्यान होते. बाजारातील सोयाबीनची आवक आजही कमीच होती, तर दुसरीकडे सरकारची हमी भावाने खरेदीही सुरू आहे. बाजारात सध्या सोयाबीन सरासरी चार हजार ते चार हजार पाचशे रुपयाने विकले जात आहेत. सोयाबीनला बाजारात गुणवत्ता आणि ओलाव्यानुसार दर मिळतोय. सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात हरभरा दर दबावातच आहेत. हमी भावापेक्षा हरभरा सहाशे ते आठशे रुपयांनी कमी भावात विकला जातोय. देशातील उत्पादन कमी राहिल्याने यंदा हरभऱ्याचा पुरवठाही कमी आहे, मात्र आयातीचा दबाव आहे. सध्या हरभरा बाजारात पाच हजार ते पाच हजार दोनशे रुपयांनी विकला जातोय, तर बाजारातील आवकही कमी आहे. असं असलं तरी आयातीचा दबाव बाजारावर राहील असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मक्याच्या बाजारावरील दबाव कायम आहे. मागील तीन वर्ष मक्याला चांगला दर मिळाला. देशात इथेनॉल, पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगासाठी मक्याला मागणी होती. मक्याची मागणी वाढल्याने दरही वाढले होते. हमी भावापेक्षा दर अधिक होते, त्यामुळे देशात मक्याची लागवड वाढून उत्पादन वाढलंय. मात्र आता इथेनॉलसाठी तांदूळ आणि मोलॅसिस उपलब्ध आहे, याचा दबाव दरावर आलाय. सध्या मक्याला बाजारात सरासरी एक हजार सातशे ते दोन हजार शंभर रुपये दर मिळतोय. मक्यावरील दबाव पुढील काळातही कायम राहू शकतो असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. तुरीचे दर हमीभावापेक्षा कमीच आहेत. तुरीला बाजारात हमीभावापेक्षा एक हजार ते एक हजार पाचशे रुपये कमी दर मिळतोय. तुरीची बाजारातील आवक कमी आहे, मात्र आयातीमुळे दरावर दबाव आहे. सध्या बाजारातील तुरीला सरासरी सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये दर मिळतोय. यंदाही देशातील तुरीची लागवड कमी झाली आहे. उत्पादनही कमी होण्याची शक्यता आहे, परंतु आयातीचा दबाव कायम राहणार आहे. परिणामी तुरीच्या दरात पुढील काही दिवस मोठे बदल होण्याची शक्यता नाहीये असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील संत्रा उत्पादन यंदा घटलंय. संत्रा पिकाला यंदा पावसाचा जोरदार तडाखा बसला, त्यामुळे गुणवत्ताही कमी झाली आहे. सध्या बाजारात गुणवत्तापूर्ण मालाची आवक कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. या मालाला सध्या सरासरी सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय, तर कमी दर्जाचा माल दोन हजार ते चार हजारांच्या दरम्यान विकला जातोय. यंदा उत्पादनाला फटका बसल्याने पुरवठा कमी राहील असं शेतकरी सांगतायत. परिणामी बाजारातील संत्र्याची आवक पुढील काळातही स्थिर राहू शकते, त्यामुळे संत्र्याचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज संत्रा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.